Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज मस्त छान अशी रेसिपीला सुरुवात करणार आहेत. तर आपण रेसिपी काय बनवणार आज, तर तुम्हाला मी ते दाखवते. आपण बनवणार आहोत गुलाबजामून. तर गुलाबजामुनसाठी काय काय लागणार आहे, तर चला दाखवते मी तुम्हाला गुलाबजामुनसाठी काय काय लागणार आहे. तर हे बघा, साखर घेतलेली आहे आणि इकडे विलायची ठेचून घेतली मी. आपल्याला अशी विलायची म्हणजे ही याची वरची साल जी आहे ती पण टाकायची आपल्याला पाकामध्ये. आणि इकडे बघा, गरम केलेलं दूध आहे, मस्त साय आली त्याला आणि थंड होऊन दिले मी. आता सोकम आहे सध्या, म्हणजे खूप हे नाही आहे, गरम नाही आहे. आणि हे दूध आपण पीठ मळण्यासाठी घेतलेलं आहे गुलाबजामुनचं. तर हे बघा, इकडे गुलाबजामुनचं पीठ घेतलं आहे मी, जे की आहे 200 ग्रॅम पीठ आहे. तर आपल्याला याच्यासाठी पाक बनवायचा आहे. तर पाकासाठी म्हणजे पाकाचं मेजरमेंट दाखवते तुम्हाला मी आता. तर हा जो ग्लास आहे, तर ह्या ग्लासाने मी 2 ग्लास साखर घेतलेली आणि 1 ग्लास पाणी घेतलं आहे आपल्याला पाक बनवायसाठी. तर आपण सर्वात पहिले पाक बनवून घेऊ आणि नंतर गुलाबजामुनला चालू करूया. आता मी पातेले ठेवलेले आहे गॅसवरती. तर हे बघा, गॅसवर पातेले ठेवलेले मी. आता गॅस चालू करते आणि पाक तयार करून घेणार आहेत आपण गुलाबजामुनसाठी आता. तर 2 ग्लास साखर घेतलेली मी एका म्हणजे आणि 1 ग्लास पाणी घेतलंय याच्यासाठी पाक बनवण्यासाठी, कारण पाक आपल्याला थोडासा जास्त बनवायचा आहे. म्हणजे जे गुलाबजामुन आहेत त्याच्यामध्ये मस्त असे खेळते राहिले पाहिजे, मग त्याच्या आतमध्ये छान असं मस्त पाक जातो बघा, खूप सारा पाक असल्याच्या नंतर. तर बघा, आता आपण पाक तयार करायला घेतलेला आहे. तर आता मी याच्यामध्ये 2 ग्लास साखर आणि 1 ग्लास पाणी घातलंय. आणि आता याच्यामध्ये आपण जे विलायची कुटलेली होती ती घालून घेऊ, खूप सारी विलायची. आणि आता आपण पाक तयार करायला ठेवून देणार आहेत. 250 ग्रॅमचे मी गुलाबजामुन बनवणार आहे. पाक तयार करायला ठेवलाय मी आता गॅसवरती. तोपर्यंत आपण आता पीठ मळून घेणार आहे त्याचं गुलाबजामुनचं. तर हे पीठ असं मी मोकळं मोकळं करून घेते आणि हलक्या हाताने आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मी दुधात मळून घेणार आहे, कारण दुधामध्ये मळून घेतल्याच्यानंतर गुलाबजामुनची चवही मस्त लागते बघा. थोडं थोडं दूध घालणार आहे मी, अर्धी वाटी दूध घेतलं होतं, तर थोडं थोडं दूध घालते याच्यामध्ये आणि हलक्या हाताने मस्त असं मळून घेणार आहे मी हे पीठ. पाक जो आहे आपल्याला लाडू बनवतो का त्याच्यासारखा पाक ते बनवायचा आपल्याला, खूप घट्ट असा पाक नाही बनवायचा, एक तारी आपल्याला सिंपल असा पाक बनवायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते गुलाबजामुनचा पाक झाल्याच्यानंतर कसा बनवायचा आहे म्हणून. आता हे मळून घेते मी सर्वात पहिले हलक्या हाताने थोडं थोडं. तर बघा, अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, पूर्ण हे दूध आपल्याला गुलाबजामुनच्या पिठासाठी लागणार आहे. तर बघा, सुंदर असं असं खूप सुंदर गुलाबजामुन होते, एकदा नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने मी बनवते अशी. तर हे बघा, ह्या प्रकारे मी गुलाबजामुनचं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि हे जे दूध होतं हे खूप क्रीमी होतं, त्याच्यामुळं खूप मस्त गुलाबजामुन होणार आहे. शक्यतो दूध मस्त असं क्रीमी वापरायचं, पाणी न घालता. आता आपण याचे जे गुलाबजामुन आहेत ते वळून घेऊ. आणि गुलाबजामुन कसे वळवायचे, गोल वळवायचे की निमुळते वळवायचे ते तुमच्यावर राहते, कारण हे 250 ग्रॅममध्ये 40 पीसेस तर दिलेले आहे, पण आता बघू कितपत होतात. तर बघा, ह्या प्रकारे मी तुम्हाला दिसतोय का, 2 मिनिटं. तर हे बघा, गुलाबजामुन वळून घेते मी, आता करून घेणार आहे. तर जो आकार जो आहे तुम्ही तुमच्या प्रकारे ठेवू शकता, तुम्हाला कसा हवा आहे, गोल करायचा आहे की निमुळता ठेवायचा आहे, तर तुम्ही बघू शकता कसाही ठेवायचा आहे. तर मी तर असं बनवणार आहे. तर हे बघा, आणि खूप मोठे मोठे गुलाबजामुन करणार आहे मी, खूप बारीकच्या याच्यात नाही पडणार, कारण मोठे गुलाबजामुन ना दिसायला पण खूप सुंदर दिसतात आणि खायला पण तेवढेच भारी लागतात. एक गुलाबजामुनमध्ये गच्च पोट भरते. तर हे बघा, या प्रकारे मी गुलाबजामुन सगळे तयार करून घेते. आणि तोपर्यंत कढई गरम करायला ठेवली, त्यात तेल घालून घेणार आहे मी आता. हे गुलाबजामुनचं जे पीठ आहे हे थोडंसं हलक्या हाताने मळावं लागतं. तर हे बघू शकता, याला ऑलरेडी तेल सुटल्यावानी झाले, कारण मी जे दूध वापरलं होतं ते थोडंसं क्रीमी होतं, त्यामुळे आताच बघा याला हाताला तेल लावायची किंवा तूप लावायची काही गरज पडलेली नाही. आणि बघू शकता अजिबात चीर पडत नाही गुलाबजामुनला, हलक्या हाताने मळलं ना तर ह्या मी जशी सांगितली पद्धत सेम तसंच करायचं आहे, अजिबात चीर पडणार नाही आणि गुलाबजामुन पण एकदम मस्त होते. आता एवढं गुलाबजामुन मी वळून घेते, तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेले, मग नंतर तुम्हाला दाखवते फ्राय करताना. आणि आवडले असेल रेसिपी तर नक्की ट्राय, लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. सबस्क्राईब केल्याच्यानंतर मी जे व्हिडिओ टाकल त्याची लिंक तुम्हाला लगेच येऊन जाईल. आणि काही चुका होत असतील तर प्लीज सांगायच्यात कमेंटमध्ये, कारण बोलताना खूप चुका होतात माझ्याकडून. तर हे बघा, छान असे गुलाबजामुन मी वळून घेते. आता हे बघा, पाक पण ऑलमोस्ट होतच आलाय आता. आणि मी गोल नाही बनवलेले गुलाबजामुन, कारण मला असा आकार जर गुलाबजामुनचा ना आवडतो खायला. तर हे बघा, काहीच नाही केलं मी, फक्त हलक्या हाताने मळून घेतलेले. आणि छान असं मस्त गरम दूध असं साई येईपर्यंत गरम दूध करून त्याला थंड करून घेऊन याच्यामध्ये मळून घेतलेले. हे बघा, पूर्ण करून घेते मी आता आणि नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, पाक छान असा तयार झालाय. आणि पाक जो आहे आपल्याला जास्त घट्ट बनवायचा नाही, आपण लाडूला बनवतो का तसं नाही बनवायचा. तर मी तुम्हाला जे मेजरमेंट सांगितले तसं घ्यायचं आहे, कारण मी याच्यामध्ये 2 ग्लास साखर आणि एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर बघा याचा छान असा मस्त पाक झाला आहे, असं काही एक तारी वगैरे नाही आहे, मस्त असा पाक झालेला आहे गुलाबजामुनसारखा. आता आपण याला बंद करू गॅस आणि गुलाबजामुन तळून घेणार आहेत. पाक आता ऑलरेडी पाक तयारच झालेला आहे आणि मी गॅसवरती तर इकडे बघू शकता कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. तेल पण गरम झालं आहे, जरा बघा मस्त गरम झालं आहे. कमी गॅस करू आणि गुलाबजामुन तळून घेऊ, कारण कमी गॅस केल्याच्या नंतर गुलाबजामुन तळले ना आता आतमध्ये कच्चे राहत नाहीत, ते छान आतमध्येपर्यंत तळल्या जातात. हे बघा आता गुलाबजामुन सोडते मी याच्यामध्ये आणि मस्त असे छान तळून घेणार आहेत. तर हे बघा पूर्ण गुलाबजामुन टाकून घेतलेत मी याच्यामध्ये आणि आता छान आपण असे तळून घेणार आहेत. तर ह्या प्रकारे जर बनवले तुम्ही तर याला अजिबात चिरा पडत नाहीत. अगदी आपण हॉटेलमध्ये जसं हॉटेलमधून आणतो गुलाबजामुन सेम तसेच होतात. तर हे बघा मस्त आता आपण याला कमी गॅसवर फ्राय करून घेणार आहे. तर हे बघा छान असा मस्त कलर आला आहे गुलाबजामुनला, खूप सुंदर असे दिसायला लागले ते असेच बघू शकता, एकही चीर पडलेली नाही, खूप असे मऊ मऊ झालेत. आता मस्त आपण याला फ्राय करून घेऊ, कारण याला फ्राय करताना थोडा जास्त वेळ द्यावा लागतोय, म्हणजे ते आतमध्येपर्यंत भाजले जातात आणि जेव्हा आपण पाकामध्ये टाकतो तेव्हा ते असे गिजगित होत नाहीत, मस्त असे छान निब्बर, पण त्याच्यामध्ये आतमध्ये पाक गेल्याच्या नंतर एकदम भारी लागतात खायला. आणि पाकात टाकल्याच्या नंतर अर्ध्या घंट्यात काही तयार होत नाही ते, 1-1.5 घंटा त्याला द्यावाच लागतो छान मुरायला, कारण पाकात टाकल्या टाकल्या ते फुलतात, त्याच्यामध्ये आतमध्ये पाक जातोय, पण आपल्याला हवे तसे नाही होत ते. 1.5 घंटा कसाही ठेवायचा त्याला, मग ते खाण्यासाठी रेडी होतात तेव्हा. आणि आता हे दिसताना छोटे दिसतात, पण एकदा पाकात टाकल्याच्या नंतर ना असे मस्त टम्म फुगले जातात ते बघा, त्याच्यामध्ये आतमध्ये पाक गेल्याच्या नंतर. आणि याला अधूनमधून असं खालीवरती करायचं आहे, नाहीतर ते जळतात बघा. कलर बघू शकता, एकदम सुंदर असा कलर आलेला आहे. अजून आपल्याला याला फ्राय करायचं आहे थोडा वेळ. तर हे बघा इतका कलर येईपर्यंत आपल्याला गुलाबजामुन फ्राय करायचे आहेत. म्हणजे जेव्हा आपण पाकात टाकणार आहेत तेव्हा त्याचा कलर मस्त छान असाच राहील, डार्क एकदम. आता गुलाबजामुन तर मी काढले त्याच्यामध्ये, आता आपण याला पाकात टाकून घेणार आहेत. तर हे बघू शकता आता याला मी पाकात टाकते बघा. तर हे बघा पाकात टाकून घेतलेत मी आणि बघू शकता किती सुंदर असे गुलाबजामुन झालेत. तर 250 ग्रॅमच्या पॅकेटमध्ये फक्त 25 गुलाबजामुन झालेत, कारण मी जे गुलाबजामुन बनवले तर थोडेसे मोठी मोठी साईज बनवली. तुम्ही तुमच्या साईजवर म्हणजे साईज लहान मोठी तुम्ही करू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. पण मी बनवलेत ह्या प्रकारे 100% बनवून बघा आणि माझी 100% गॅरंटी की अगदी ॲक्युरेट गुलाबजामुन होणार, अगदी हॉटेलसारखे न चुकता.
तर बघा मस्त असे गुलाबजामुन रेडी झालेले आहेत. आता 1.5 घंट्यामध्ये खाण्यासाठी तयार होणार आहेत. तोपर्यंत आपण आता व्हिडिओला स्टॉप घेऊ 1.5 घंटा. बघा 1.5 घंटा झाला आहे आता गुलाबजामुनला आणि गुलाबजामुन बघू शकता पाक पण ॲक्युरेट झालेला आहे पूर्णपणे. छान असे गुलाबजामुन त्याच्यामध्ये भिजलेत आणि बघा मस्त छान असे फुललेत पण बघू शकता. छान असे गुलाबजामुन रेडी झालेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे त्याला आणि तुम्हाला दाखवते. बघू शकता खूप सुंदर असे गुलाबजामुन झालेत आणि 98 सबस्क्रायबर झाल्यामुळं मी गोड बनवलं होतं. तर पटकन 1000 सबस्क्रायबर करायचे आहेत आणि 4000 वॉच टाईम करायचा आहे. आणि आवडलं असेल तर लाईक करायचं आहे. तर हे बघा गुलाबजामुन दाखवते मी तुम्हाला आतमध्येपर्यंत छान असा पाक गेलेला आहे याच्यामध्ये. तर हे बघा तुम्हाला दाखवते मी आतमध्येपर्यंत छान असा मस्त पाक गेला आहे याच्यामध्ये, बघू शकता. बघा छान असे लसलशीत गुलाबजामुन झालेत. आवडले तर नक्की लाईक करायचे, शेअर करायचे आणि सबस्क्राईब करायचे. चला बाय.